आहे. आणि मी त्या असलेल्या यज्ञाचा विध्वंस करत असताना त्या विश्वमित्र नावाच्या ऋषीने अयोध्यामधला जो राजा दशरथ आहे, राजा दशरथाचे चिरंजीव, त्याचं नाव आहे राम आणि दुसऱ्याचं नाव आहे लक्ष्मण. आणि ते यज्ञाच्या संरक्षणा करण्यासाठी त्यांनी तिथे त्यांना आणलं. आणि हे लंकेश्वरा, त्या रामाने माझी अशी अवस्था केलेली आहे बर का. रावणाला सांगितलं आणि त्राटिकेने आपला जीव त्या ठिकाणी राम म्हणून सोडून दिला. प्रभू रामचंद्र भगवान की जय.
चंद्र भगवान की जय.
रावणाच्या तळपायाची आग मस्तकाला गेली ना रावण त्या ठिकाणी विचार करू लागला. यज्ञाचं रक्षण विश्वमित्राने त्या ठिकाणी या रामचंद्र प्रभूच्या हस्ते केलं. विश्वमित्राला आनंद वाटला की जी व्यक्ती यज्ञाचं त्या ठिकाणी विध्वंस करत असती ती आता मरण पावली. आणि मात्र महाराज प्रभूला आनंद झाला. प्रभू म्हणतात, विश्वामित्र ऋषीवर्या, आता तुमचं काम या ठिकाणी झालं, आता आम्हाला अयोध्यामध्ये उद्या सोडून द्या. विश्वामित्राने सांगितलं, हरकत नाही, आजची.